मानसीने जे कॅरेक्टर केलंय त्याच्यात एवढा ठेह ठेहराव मी पहिल्यांदा एखाद्या मराठी चित्रपटात बघितला.
थिएटरमध्ये जाऊनच बघा, ओ टी टीवर याची वाट बघू नका. थिएटरमध्ये जाऊन फिल्म बघा, सकाळ तर होऊ द्या.
आणि मला हा चित्रपट फार आवडलेला आहे.
अप्रतिम स्टोरी आहे. मी ऑडियन्सला नक्कीच सांगेन की हा सिनेमागृहात जाऊन चित्रपट बघा.
हा सिनेमा वेगळा प्रयोग वाटलाय मला आणि त्याचा विषय मला खूप आवडलाय.
आणि फिल्मचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या फिल्ममध्ये फक्त दोघंच जण आहेत आणि दोघांनी फिल्म खूप छान होल्ड केलेली आहे.
हाय, नमस्कार, मी अभिज्ञा भावे. अ, सकाळ तर होऊ दे नावाचा अप्रतिम चित्रपट मी आत्ता बघून आली आहे जस्ट. ह्याची खासियत तर दोन तीन गोष्टी आहेत ॲक्च्युली सांगण्याजोग. पहिली गोष्ट म्हणजे दोन पात्री बघितलेला एवढा एंगेज करणारा चित्रपट मी खूप वर्षांनंतर बघतेय. दुसरी गोष्ट, प्रत्येक ते सुबोधदादा आणि मानसीने जे कॅरेक्टर केलंय त्याच्यात एवढा ठेह ठेहराव मी पहिल्यांदा एखाद्या मराठी चित्रपटात बघितला. आणि तिसरी गोष्ट, प्रत्येक इमोशन इतक्या सुंदरपणे लिहिलं गेलंय, अ, ते तेवढ्या सुंदरपणे प्रेझेंट झालंय आणि ते तेवढ्या अ, निखळपणे आमच्यापर्यंत पोहोचतं. माझी खूप तुम्हा सर्वांना प्रेक्षकांना नम्र विनंती आहे, प्लीज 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 हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघा. इतका सुंदर रोमॅन्टिक मूवी मी खरंच खूप काळानंतर बघतेय मराठीत आणि I am so proud that I could be here. Please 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 हा चित्रपट चित्रपटगृहात बघा, please please please. Thank you so much.
नमस्कार. सकाळ तर होऊ द्याच्या मार्गाने खूप वर्षांनंतर एक द्विपात्री फिल्म आलेली आहे मराठीमध्ये आणि उत्तम परफॉर्म्ड, नीडलेस टू से सुबोध दादा अप्रतिमच काम करतो आणि अं, फार इंट्रिगिंग प्लॉटसुद्धा आहे फिल्मचा आणि अं, सगळ्या पब्लिसिटी डिझाईन आणि ट्रेलर या सगळ्यावरनं प्लॉटचा अंदाज येत होता, पण त्याची घनता काय आहे ती कळायला काही मार्ग नव्हता. तर अर्थात माझी सगळ्यांना विनंती आहे की प्लीज he film बघा आणि थिएटरमध्ये जाऊनच बघा, ओ टी टीवर याची वाट बघू नका. थिएटरमध्ये जाऊन फिल्म बघा, सकाळ तर होऊ द्या.
अ, मला हा चित्रपट अ, बघून खूप मजा येते आहे. इनफॅक्ट दोन पात्र आहेत संपूर्ण चित्रपटात, पण तुमची नजर अजिबात हलत नाही आहे. सो नक्की बघायला या. आणि अ, एक स्पेशल रिझन पण आहे, कारण का माझ्या नवऱ्याने ह्याचे डायलॉग्स दिले आहेत. सो नक्की बघा. आणि मला हा चित्रपट फार आवडलेला आहे. लवकरच उद्यापासून रिलीज होतोय दहा ऑगस्टला, चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा. Thank you so much.
नमस्कार, मी संजय शेजवळ. चित्रपट अप्रतिम आहे. एका वेगळ्या धाटणीचा सिनेमा आहे. म्हणजे असे असा सिनेमा म्हणजे जास्त पाहायला मिळत नाही आपल्याकडे. खूप असं म्हणजे अशी गहन स्टोरी आहे.
डिरेक्शन खूप अप्रतिम आहे. सुबोध दादाचं काम भन्नाट झालंय, मानसीनेही छान काम केलंय आणि अ, खरंच स्टोरी अशी खिळवून ठेवते की पुढे काय घडेल, पुढे काय घडेल, म्हणजे काहीतरी त्या व्यक्तीच्या आयुष्यात घडलेलं आहे जे तो उलगडतोय, म्हणजे एक एक गोष्टी उलगडत आहेत आणि मानसी मदत करते आहे ते उलगडायला. असं अप्रतिम स्टोरी आहे. मी ऑडियन्सला नक्कीच सांगेन की हा सिनेमागृहात जाऊन चित्रपट बघा नक्कीच. Thank you.
Hello, हाय, नमस्कार. मी आत्ता एका खूप छान अ, सिनेमाच्या प्रीमियरला आले आहे, ज्याचं नाव आहे सकाळ तर होऊ द्या. माझे खूप दोन लाडके अ, नट याच्यात आहेत, एक तर सुबोध भावे सर आणि मानसी नाईक ताई. हा सिनेमा वेगळा प्रयोग वाटलाय मला आणि त्याचा विषय मला खूप आवडलाय. सो मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते की जरूर जरूर तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात हा चित्रपट नक्की बघा आणि त्याचं नाव आहे सकाळ तर होऊ द्या. सो जास्त काही मी तुम्हाला सांगणार नाहीये, कारण तुम्हा तुम्हाला पण ती उत्सुकता वाटली पाहिजे आणि ती नक्कीच या सिनेमातनं पूर्ण होतीये. जरूर बघा. Thank you.
अ, नमस्कार, मी आता जस्ट सुबोध भावे यांनी काम केलेली फिल्म पाहिली आणि अ, मानसी नाईक आणि सुबोधने खूप सुंदर काम केलेलं आहे. चांगली छान फिल्म झालेली आहे, अ, सगळ्याला बघण्यासारखी. आणि अ, फिल्मचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या फिल्ममध्ये फक्त दोघंच जण आहेत आणि दोघांनी फिल्म खूप छान होल्ड केलेली आहे. तर अ, सगळ्यांनी आवर्जून फिल्म बघा, सकाळ तर होऊ द्या. Thank you, thank you so much.